नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये राम जन्मभूमी या स्थळावर उभारलेल्या मंदिराच्या गर्भगृहामध्ये प्रभू रामचंद्र म्हणजे रामलल्ला यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे आणि मी तिथे हजर होतो, तुम्हाला माहिती आहे. याचं श्रेय कोणाचं आहे, बाबरी कोणी पाडली, इथपासून खूप सगळ्या चर्चा चालू आहेत. पण एका माणसाला कोणीही त्याचं श्रेय देण्याचा विचारसुद्धा केला नाही किंवा तशी बातमी मला तरी निदान कुठे ऐकू आली नाही आणि ती बातमी सांगण्यासाठीच मी तुमच्यासमोर आज आलेलो आहे. माझ्या मते ज्या शिवसैनिकांनी बाबरी पाडली त्यांना याचं श्रेय आहे का? ज्या लोकांनी खालच्या कोर्टापासून सुप्रीम कोर्टापर्यंत खटले लढवले त्यांना त्याचं श्रेय आहे का? ज्या कारसेवकांनी आत्माहुती दिली, हौतात्म्य पत्करलं, त्यांना याचं श्रेय आहे का? माहिती नाही. पण अयोध्येतल्या त्या रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आणि त्याचं राजकारण नरेंद्र मोदी करतायत असा जो आरोप सरसकट गेले दोन महिने चालू आहे आणि अजूनही तो थांबायला तयार नाही आहे, अशा पार्श्वभूमीवर मला ती अयोध्येतली काय ती सकाळ आठवते ज्या दिवशी ती प्राणप्रतिष्ठा व्हायची होते. सगळ्या अयोध्याभर एकच स्वर घुमत होता लाऊडस्पीकरवर, कुठे कुठे गाड्यांमध्ये, वाहनांमध्ये, राम आएंगे राम आएंगे. कोण गायक आहे, गाणं आहे मला माहीत नाही, पण अख्ख्या अयोध्याभर त्या घटना, मी ज्या हॉटेलमध्ये राहिलो होतो तिथून तिथे जाईपर्यंत सगळीकडे वाचणारे, आवाज येणारे सूर जे होते ते राम आएंगे असं होतं. आणि ते राम आता नरेंद्र मोदींना तिसऱ्या निवडणुकीत वाचवतील का असा प्रश्न माझ्या मनात येतो. आणि तो प्रश्न माझ्या मनात येण्याचं श्रेय जर असेल तर ते लवकरच निवृत्त होणारे महाराष्ट्राचे महान संपादक आणि राज्यसभेचे काँग्रेसचे सदस्य कुमार केतकर यांना आहे.
नरेंद्र मोदींनी कितीही प्रयत्न केला आणि प्राणप्रतिष्ठा केली तरी राम अवतरलेत याचं श्रेय हे कुमार केतकरांना द्यावं लागेल. कारण नरेंद्र मोदींना फक्त रामप्रभू वाचवू शकतात ही कल्पना पाच वर्षापूर्वी कुमार केतकर यांनी मांडली होती. मला नवल याचं वाटतं की राजू खांडेकर सारखे ए बी पी माझाचे संपादक संचालक जे कोणी आहेत ते सुद्धा आपला इतका महान संदर्भ कसा काय विसरून गेले ते कळत नाही. कारण दोन हजार अठराच्या सुमाराला म्हणजे दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक दार ठोठावत असताना राजू खांडेकर यांनी अगत्याने कुमार केतकरांना आपल्या ए बी पी माझा कट्टावर बोलवलेलं होतं आणि तिथे कुमार केतकरांनी एक भविष्यवाणी केली होती की दोन हजार एकोणीसच्या निवडणुका होणारच नाहीत. नरेंद्र मोदी हे जनमताला आपल्या विरुद्ध जी जनतेत नाराजी आहे त्याला इतके घाबरलेले आहेत की कुठल्याही परिस्थितीत नरेंद्र मोदी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुका घेणारच नाहीत, होऊ देणारच नाहीत. आणि जर त्या निवडणुका झाल्या तर त्यामध्ये नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्षाचा अतिशय दारुण पराभव होईल याविषयी कुमार केतकरांच्या मनात शंका नव्हती आणि त्यांची भविष्यवाणी भक्तिभावाने ऐकणारे ए बी पी माझाचे सगळे जे टोळ भैरव होते ते सुद्धा इतके भक्तिभावाने ते ऐकत होते. पण त्यांचं दुर्दैव असं की दोन हजार एकोणीसच्या निवडणुका झाल्या, नरेंद्र मोदी पूर्वीपेक्षा अधिक चांगल्या बहुमताने निवडून आले आणि आता पाच वर्षानंतर परत एकदा लोकसभेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुका येऊ घातल्यात. आता कुमार केतकरांना आपली भविष्यवाणी आठवत नाही, कट्टावर त्यांना बोलवणारे राजू खांडेकर त्यांना काही आठवत नाही आणि त्यांना विविध प्रश्न विचारायला बसलेले जे टोळ भैरव होते त्यांना सुद्धा पाच वर्षापूर्वी काय काय घडलं ते आठवत नाही. मला आठवतं त्या कार्यक्रमामध्ये ही भविष्यवाणी केली की निवडणुका होणारच नाहीत कारण मोदी घाबरलेले आहेत. आज सुद्धा कुमार केतकर ज्या काँग्रेस पक्षात आहेत आणि राहुल गांधींच्या पदयात्रेमध्ये लुडबुडत असल्याच्या बातम्या आहेत, त्या काँग्रेसच्या गोटातून एकच सांगितलं जातंय की मोदी कमालीचे घाबरलेले आहेत.
अमित शहा घाबरलेले आहेत, भारतीय जनता पक्ष घाबरलेला आहे. ज्या वेळेला कुमार केतकर किंवा काँग्रेसवाले नरेंद्र मोदी घाबरले आहेत असं म्हणतात त्यावेळेला मोदी हे प्रचंड अधिक मोठं यश मिळवणार याची आपल्याला चाहूल लागत असते. हीच भविष्यवाणी पाच वर्षापूर्वी केतकरांनी माझा कट्टावर केली होती आणि त्यात त्यांनी सांगितलं होतं की निवडणुका होणार नाहीत, मोदी निवडणुका होऊ देणार नाहीत, आणि तरीही घेतल्या गेल्या किंवा मोदींनी निवडणुका घेतल्या तर त्या निवडणुकीत मोदींना पराभवापासून स्वर्गातून खाली उतरलेले साक्षात प्रभू रामचंद्र सुद्धा वाचवू शकणार नाहीत. मला सांगा मित्रांनो, पाच वर्ष होऊन गेलीत आणि आता साक्षात प्रभू रामचंद्र रामलल्ला होऊन त्याच राम जन्मभूमीच्या मंदिराच्या गर्भगृहामध्ये येऊन विराजमान झालेले आहेत. त्याचं श्रेय मोदींना आहे की केतकरांना आहे? प्रभू रामचंद्राला काळजी आहे. मोदींना परत एकदा लोकसभा निवडणुकीला सामोरं जायचंय तर त्यांना वाचवलं पाहिजे आणि त्यांना वाचवायचं असेल तर आपली एवढी मोठी घोर पाच वर्षाची तपस्या कुमार केतकरांनी केली तर आपल्याला मोदींना जिंकून नेण्यासाठी पृथ्वी तलावर गेलं पाहिजे, अयोध्येत गेलं पाहिजे, म्हणून रामलल्ला परत आलेले आहेत. आणि तेवढंच नाही तर आपण गेलो नाही तर परत एकदा मोदींचा दिव्य झालेला विजय बघण्याचं दुःख हे कुमार केतकरांना देण्यापासून आपण वंचित ठेवू म्हणून रामलल्ला परत आलेत असं म्हणावं लागेल. माणसं किती बुद्धिजीवी हास्यास्पद होत जातात. आपण पाच वर्षापूर्वी काय बोललो, किती छाती ठोकपणे बोलत होतो, त्यासाठी कुठले कुठले चुकीचे खोटे नाटे संदर्भ देत होतो, ठासून सांगत होतो, ते सगळं तोंडघशी पडल्यानंतर सुद्धा गिरे तो भी टांगू पर अशा पद्धतीत बोलणारे कुमार केतकर आजही परत मोदी घाबरल्याचं, भाजप घाबरल्याचं ठामपणे सांगत असतात. आणि म्हणून मला असं वाटतं की यावेळेला कुमार केतकरांचे शब्द खरे करण्यासाठी रामलल्ला अयोध्येत अवतरलेले आहेत. त्यांना स्वतःच्या डोळ्यांनी कुमार केतकर रडताना बघायचंय. रामलल्लाला कुमार केतकर, खरगे, जयराम रमेश, राहुल गांधी धाय मोकलून रडतात. हे रामलल्लाला बहुतेक बघायचंय म्हणून रामलल्ला हे बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये अवतरलेले आहेत. मला याची गंमत वाटते मित्रांनो.
की स्वतःला बुद्धिजीवी, अभ्यासू, राजकारणाचे जाणकार असं म्हणवणारी माणसं इतकी खुळचट किती किती वल्गना करतात. महागाई, बेरोजगारी या विषयावर का बोलत नाहीत मोदी? मोदी मणिपूरला का जात नाहीत? तुम्ही जाताय ना, खूप झालं. मोदींनी काय करावं हे तुम्ही नाही ठरवायचं. राहुल गांधींनी इटलीला जाऊ नये, राहुल गांधींनी बँकॉकला जाऊ नये असं मोदींनी किंवा भाजपने मागणी केली तर काँग्रेसवाले ऐकणार आहेत का? राहुल गांधींना अध्यक्षपदावरून नव्हे काँग्रेसमधून हाकून लावा अशी मागणी भाजपच्या कोणी केली तर काँग्रेसचे गुलाम नेते ते ऐकणार आहेत का? नाही ऐकणार ना. कारण तुम्ही कुठच्या पक्षात राहावं किंवा तुमच्या पक्षात कोणाला घ्यावं हे तुम्ही ठरवणार असाल तर मग नरेंद्र मोदी यांना जनतेने पंतप्रधान केलंय, जनतेला जे हवं ते मोदी करतील आणि नाही केलं तर ती जनता मोदींना हटवेल. ज्या मोदींना निवडू नका, मोदींनी देशाचं वाटोळं केलं असं छाती ठोकपणे गेली दहा वर्ष तुम्ही ओरडताय, तरीही परत परत ती जनता नरेंद्र मोदींना कौल देत असेल, परत परत नरेंद्र मोदींना प्रचंड मतांनी निवडून देत असेल तर त्या जनतेची अपेक्षा काय आहे ते कुमार केतकरांनी लक्षात घ्यावं. अगदी जे जे कोणी स्वतःला लिबरल, उदार, डावे पत्रकार समजतात त्यांनी ही गोष्ट समजून घ्यावी की नरेंद्र मोदींना जी जनता मतं देत असते आणि भरभरून मतं देत असते, आधी दिली त्यापेक्षा अधिक मतं देऊन परत एकदा पंतप्रधान करत असते, तेव्हा त्या जनतेची मोदींकडून अपेक्षा काय आहे लक्षात घ्या. पहिल्या पाच वर्षात मोदींनी देशाचं वाटोळं केलं, नुकसान केलं, नोटबंदी करून जी एस टी आणून सत्यानाश केला हे तुम्ही सांगितलं आणि त्यासाठी मोदींना मतं देऊ नका असं सांगितलं, तरीही जनतेने एकतीस टक्क्यावरून अडतीस टक्केपर्यंत नरेंद्र मोदींना मतं वाढवून दिली असतील तर त्या जनतेची अपेक्षा काय आहे ते समजून घेतलं पाहिजे आणि मग कळेल की नरेंद्र मोदी त्या जनतेच्या अपेक्षा पूर्ण करतायत. ज्या वेळेला तुम्ही मोदी विरोधात सातत्याने प्रचार, अपप्रचार, खोट्या नोट्या गोष्टी वाटेल त्या अफवा पसरवल्यात, त्या उप्पर जनता मोदींना मतं देते, तेव्हा जनतेने तुमच्यावर अविश्वास दाखवलेला असतो.
आणि तुम्ही जे खोटं सांगितलंय तसं करत असेल मोदी, म्हणूनच मोदी आम्हाला हवा. त्यांनी तुमच्या भाषेत ज्याला देशाचं वाटोळं म्हणतात तेच मोदींनी करावं, म्हणूनच मोदींना कौल दिलेला असतो. तर मोदी त्या मतदाराला जे पाहिजे ते करतील, तुम्हाला पाहिजे ते नाही करणार. कारण मतदाराने मोदींना मत देऊ नये हीच तर तुमची मागणी होती, प्रचार होता, तो मतदाराने झुगारलेला आहे. आणि याचा अर्थ सरळ होतो की जे जे काँग्रेस किंवा विरोधी पक्ष आहेत त्यांना आवडणार नाही तेवढंच मोदींनी करावं, अतिशय अगत्याने आणि आक्रमकतेने करावं, ही त्या मतदाराची मोदींकडून अपेक्षा आहे. आणि म्हणून मोदींनी मणिपूरला जावं ही तुमची अपेक्षा मोदी झुगारत असतील तर त्याचं ते कारण आहे की तुमची अपेक्षा लाथाडली पाहिजे, हीच मतदाराने मोदींकडून बाळगलेली अपेक्षा आहे, ही अपेक्षा आहे आणि मोदी ती पूर्ण करतायत. आणि ती मोदी पूर्ण करताना त्यांना आशीर्वाद द्यायला साक्षात प्रभू रामचंद्र पृथ्वीतलावर अवतरलेले आहेत. यावेळेला कुमार केतकर यांच्या भविष्यवाणीला रावणासारखं संपवायला राम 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 अवतार झालेला आहे की प्रभू रामचंद्र सुद्धा मोदींना वाचवू शकत नाही. ही पाच वर्षापूर्वीची केतकरांची भविष्यवाणी होती ना, तेव्हा मोदींना रामचंद्राची, प्रभू रामचंद्राच्या अवताराची किंवा आशीर्वादाची तेवढी गरज भासली नाही, आजही नाही आहे. पण प्रभू रामचंद्राला सुद्धा आता असं वाटायला लागलं की हे कुमार केतकरांसारखे बकवास बडबड करणारे आहेत, त्यांची थोबाडं बंद करणं यात मोदींसारखा क्रियाशील पंतप्रधान गुंतून पडला तर भारतीय उपखंडाचं फार नुकसान होईल. तेव्हा केतकरांसारख्या कुडबुड्या जोशी बोगस पाखंडी भविष्यवेत्यांना जमीनदोस्त करण्याची जबाबदारी आपण घेतली पाहिजे. आणि रामनामावर सुद्धा अधिक चांगली मतं मिळवता येतात हे दाखवण्यासाठी आपण साक्षात अयोध्येत पोहोचलं पाहिजे, म्हणूनच रामलल्ला आलेले. मुद्दा इतकाच आहे मित्रांनो की प्रभू रामचंद्र सुद्धा मोदींना वाचवू शकत नाही हा केतकरांचा दावा होता.
आणि मग रामचंद्रांनी उतरू नये, रामचंद्रांनी येऊ नये म्हणून केतकरांचे एक लाडके सहकारी राज्यसभेतले कपिल सिब्बल हे सुप्रीम कोर्टात गेले होते दोन हजार अठरामध्ये, ज्या वेळेला राजीव खांडेकरनी एबीपी माझाच्या कट्ट्यावर केतकरांना बोलवून स्वर्गातून रामचंद्र प्रभू रामचंद्रांना खाली आणायची भाषा वापरली, त्याच वेळेला कपिल सिब्बल सुप्रीम कोर्टात गेले होते आणि त्यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुका संपेपर्यंत राम जन्मभूमीच्या विषयावर सुप्रीम कोर्टात सुनावणीसुद्धा होऊ नये अशी मागणी केली होती. ती मंजूर झाली आणि म्हणून दोन हजार एकोणीसचे निकाल लागल्यानंतर राम जन्मभूमी या विषयावर सुप्रीम कोर्टात सुनावणी झाली होती. म्हणजे एका बाजूला प्रभू रामचंद्र सुद्धा नरेंद्र मोदींना वाचवू शकत नाहीत याची माझा कट्टावर ग्वाही द्यायची आणि टोळ भैरवांकडून काय त्या टाळ्या पिटून घ्यायच्या आणि दुसरीकडे सुप्रीम कोर्टात <clears throat> आपल्याच एक साथीदाराला पाठवायचं की बाबा रामलल्ला हा अयोध्येच्या जन्मभूमीत येऊ शकत नाही, याची काहीतरी बेगमी करा, तरतूद करा, सुप्रीम कोर्टाला सांगा सुनावणीच बंद करा. मित्रांनो, रामायणामध्ये मायावी राक्षसांच्या पुराण कथा आहेत. तो सीतामाईला दिसलेला सुवर्ण मृग होता, तो खरा सुवर्ण मृग नव्हता, तो मायावी राक्षस होता ज्याने सुवर्ण मृगाचं काय ते रूप घेऊन हुलकावणी दिलेली होती. आधुनिक एकविसाव्या शतकात सुद्धा हे असे मायावी राक्षस आपल्या अवतीभोवती फिरत असतात. ते कधी माझा कट्टावर येतात, कधी पत्रकार परिषदेत येतात, कधी राहुल गांधींच्या पदयात्रेत येतात आणि वेगवेगळ्या गोष्टी सांगत असतात. कधी त्यांचं राम नाव रघुराम राजन असतं, कधी योगेंद्र यादव असतं, कधी कुमार केतकर असतं. समाजाला भ्रमित करणं हे काम पुराण काळामध्ये मायावी राक्षस करायचे, आधुनिक काळामध्ये त्यांना बुद्धिजीवी म्हणतात, बुद्धिजीवी म्हणतात. मुद्दा इतकाच आहे मित्रांनो की आज केतकर त्या प्रभू रामचंद्राविषयी काय बोलणार आहेत?
पण प्रभू रामचंद्र तर आलेला आहे, पाच वर्षापूर्वी आलेला नसेल. कपिल सिब्बल यांच्या कृपेने, तपस्येने प्रभू रामचंद्राला दोन हजार अठरामध्ये सुप्रीम कोर्टात रोखून धरण्यात आलं होतं. आज तो रामचंद्र अवतरलेला आहे. त्यामुळे प्रश्न असा आहे की त्या मला त्या शोलेमधला तो सीन आठवतो, तेरा क्या होगा रे कालिया असं तो म्हणतो ना गब्बर सिंग. नेमकी तशी अवस्था या सगळ्यांची झालेली आहे. आणि म्हणून ते इतके घाबरलेले आहेत की ते म्हणतात की भाजप घाबरलाय, मोदी घाबरलाय, अमित शाह घाबरलेत, पळता भुई यांची थोडी झाली आहे. आज मी बोलतोय ज्या वेळेला त्यावेळेला झारखंडमध्ये ते चंपई सोरेन यांचं सरकार सत्तेत आलेलं आहे. त्यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे, तरी त्यांना आपल्याच सरकारवर विश्वास नाही आहे. झारखंडचं पोलीस यंत्रणा त्यांच्या ताब्यात आहे, तरी त्यांनी आपले काय ते सदतीस अडतीस आमदार हैदराबादला पाठवून दिलेत. घाबरलंय कोण? आपल्याच राज्यात आपलेच आमदार आपण सुरक्षित ठेवू शकत नाही, इतका आत्मविश्वास ज्या काँग्रेस आणि इंडी आघाडीच्या मुख्यमंत्र्याला असतो तो महापराक्रमी असतो. आणि तो घाबरतो कोणाला? घाबरलेल्याला. अरे मोदी शहा घाबरलेले असतील तर त्यांच्यापासून आपले आमदार लहू कुठेतरी बिळात लपवण्याची गरज काय? तेव्हा केतकर वगैरे सारखी मंडळी ही मायावी राक्षस असतात. लोकांना भ्रमित करणं आणि ते भ्रमित करण्यासाठी बुद्धिजीवीचं रूप धारण करणं. बाय the way, हे बुद्धिजीवी कसे निर्बुद्ध असतात, एखाद्या कारकुनासारखे रट्टा मारून तेच तेच बोलत असतात. त्यावरचा एक वेगळा व्हिडिओ मी करणार आहे आणि तो ऐतिहासिक आहे मित्रांनो. वर्षानुवर्ष, दशकानुदशक सगळ्या बुद्धिजीवी वर्ग वर्गाला कसं भ्रमित ठेवलं जातं, एका भ्रमामध्ये त्यांना कोमात टाकल्यासारखं ठेवलं जातं, जे उघड्या डोळ्यांनी सत्य बघू शकत नाहीत. त्याच्यावरचा व्हिडिओ मी वेगळा करणार आहे. आपल्याला वाटतं ना की राहुल गांधींच्या च्या पदयात्रेने सगळं वाटोळं होतंय, तर काँग्रेसवाल्यांना का दिसत नाही राहुल गांधीचा मूर्खपणा? काँग्रेसमध्ये तीस चाळीस वर्ष राजकारण केलेल्यांना का ओळखता येत नाही? आपल्याला वाटतं ना बुद्धिजीवी असून त्यांना का, जयराम रमेश वगैरे बुद्धिजीवी आहेत, मग त्यांना हा सत्यानाश का दिसत नाही असा प्रश्न आपल्याला पडतो. त्याच्यावर मी वेगळा व्हिडिओ करणार आहे, कारण त्या सगळ्यांना या असल्या मायावी राक्षसांनी भ्रमित केलेलं असतं. शिवसेनेसारखा पक्ष काल परवा आलेल्या त्या सुषमा अक्का पदरात गुंडाळून ठेवतात, कारण पक्षाकडे दुसरा खणखणीत वक्ता उरलेला नाही. तीच अवस्था काँग्रेसची झालेली आहे. आज योगेंद्र यादव त्यांचे गुरु झालेले आहेत, कुमार केतकर गुरु झालेले आहेत, कन्हैया कुमार हा हिरिरीचा आघाडीचा शिलेदार झालेला आहे. या सगळ्यांना मे महिना संपताना प्रभू रामचंद्राचं अकराळ विक्राळ रूप दिसणार आहे. प्रभू रामचंद्राचा तो अवतार त्यांना आजपासून भयभीत करतोय, एवढंच मी सांगेन. आणि म्हणून मला कुमार केतकरांचा तो किस्सा पाच वर्षापूर्वीचा आठवला की प्रभू रामचंद्र सुद्धा मोदींना वाचवू शकत नाही, ते मोदींना आता वाचवणारच. मुद्दा असा आहे की त्या प्रभू रामचंद्राच्या रोषापासून, रागापासून, कोपापासून हे कुमार केतकर वगैरे सारखे जे लोक आहेत त्यांना कोण वाचवणार? कारण प्रभू रामचंद्र ही आता एक दैवी कल्पना राहिलेली नाही, ती जनभावना झालेली आहे. केतकर साहेब, स्वतःला वाचवा त्यापासून. मित्रांनो, आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.